Agro solution पुन्हा एकदा आपलं सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज तारीख आठ जुलै दोन हजार चोवीस आणि आज आपण आपल्या स्वतःचा आल्याचा जो प्लॉट आहे तो आपण आज दिलेला आहे. शेतकरी मित्रांनो, दोन भावामध्ये आले हे दिलेलं आहे. एक भाव जो आहे तो नव्याचा आणि एक जुन्याचा. नवीन आल्याचा जो दर आहे तो पंधराशे रुपये प्रति क्विंटल या दराने दिलेला आहे आणि जो जुना आले आहे तो नऊ हजार रुपये प्रति क्विंटल या दराने आपण हे आले आज दिलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत आल्याचे जे दर आहे ते दर थोडे मध्यंतरी वाढले होते आणि पुन्हा आता थोडे कमी झाले. परत आता नऊवरती जे दर आहे ते स्टेबल झाले. वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळे दर अजूनही चालू आहे आणि सध्याचे जे बाजार आहे ते नऊपर्यंत चालू आहे. शेतकरी मित्रांनो, जागेवरचे जे बाजार आहे ते नऊ हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंतही चालू आहे. शेतकरी मित्रांनो, खोडवे आल्याचे जे प्लॉट आहे ते पा जे लागणीला सुरुवात झालेले होतं त्यामुळं बरेचसे प्लॉट हे निघत आहे आणि बुरशीचा प्रादुर्भाव, कंदकुजीसारखा प्रादुर्भाव या कारणामुळे बरेचसे प्लॉट आपण देऊन देऊन टाकत आहोत. शेतकरी मित्रांनो, आपण हा प्लॉट आपला दिलेला आहे. शेतकरी म्हणून तुम्ही एक व्हिडिओ टाका जेणेकरून आम्हाला भावाचा जे अंदाजा कळेल. आपल्याकडं चालू असलेला जो दर आहे तो प्रत्येक शेतकऱ्यांनी व्हिडिओला कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये आणि काय दर चालू आहे आपल्याकडं तो कळवा. आणि आपण आता आपला हा प्लॉट काढला आणि आता याच्यानंतरही आपण बाजारभावाचे जे व्हिडिओ आहे तर आठवड्यातून एकदा किंवा दोनदा अपलोड करत राहू, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्याला ज्यांचा खोडवा प्लॉट आहे त्यांना हा कळेल की बाजारभाव हे सध्या काय चालू आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.